नमस्कार मंडळी, मी sairaj ukirde, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मी आता चाललो आहे आमच्या शिमग्याला, उमरे गावचा शिमगा. तर आता आलो आहे मी इथे शिमग्याच्या इथे. तर हा आमचा उमरे गावचा शिमगा आणि अजून लोक यायचे आहेत. आता एक एक लोक येतात आहेत इकडून.
तर आता सर्व गावकरी मंडळी मांडावरती जमा झाले आहेत आणि आता थोड्याच वेळात शिमगा उत्सवाला सुरुवात होईल. आणि ही आमच्या गावची सांबा चक्रे भराडीन देवीची पालखी.
आता आपण
कोकणातील माणूस वर्षभर ज्या सणाची वाट पाहत असतो तो सण म्हणजे शिमगा. आणि तो हा आजचा दिवस शिमग्याचा आणि सर्वजण खूप उत्साहात आहेत. सर्व गावकरी मंडळी आता मांडावरती जमलेत आणि आता पालखी नाचवायला सुरुवात करतील. उमरे गावचा हा शिमगा खूप जल्लोषात साजरा केला जातो आणि एवढं ऊन असूनही सुद्धा लोकांचे पाय भाजतात, तरीही हा शिमगा सण मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. आणि आता पालखी नाचवण्यासाठी बाहेर काढली जाते. पालखीला खांद्यावर घेऊन नाचवण्याचं सुख म्हणजे कोकणकरांसाठी स्वर्गसुखच म्हणावं लागेल. कामासाठी बाहेर गावी गेलेले, शहरामध्ये गेलेले लोक खास शिमग्यासाठी गावाला येतात आणि हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करतात. तर आता पालखी नाचवायला सुरुवात झाली.
तर आता पालखी नाचवतात आणि आता पालखी नाचून झाल्याच्या नंतर होळी नाचवण्यात येईल आणि त्यानंतर होळी उभी करण्यात येईल. उन्हामध्ये पाय भाजत असूनही सुद्धा गावकरी मंडळी पालखी मोठ्या उत्साहाने नाचवत आहेत. आमच्या या उमरे गावामध्ये आंब्याची होळी आणली जाते आणि ही होळी शिमग्याच्या एक दिवस अगोदर आणली जाते आणि मोठ्या उत्साहात नाचवत ही होळी आणतात. आणि हे आहे आमच्या उमरे गावची होळी. तर आता होळी नाचवायला सुरुवात झाली आणि सर्वजण उत्साहात होळीचा आनंद घेत आहेत. तर मित्रांनो, आता होळी उभी करण्याला सुरुवात झाली आणि तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे होळी उभी करतात.
तर मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता होळी उभी झालेली आहे आणि यानंतर आता सर्व गावकरी मंडळी पालखी घेऊन या होळीभोवती पाच फेऱ्या मारतील आणि त्यानंतर जी छोटी होळी असते ती जाळण्यासाठी जातील. तर मित्रांनो, आमच्या उमरे गावातील शिमग्याचं खास आकर्षण म्हणजे जी शेवरीची होळी आणली जाते, ती जाळतानाची मजा जी आहे ती आता तुम्ही थोड्याच वेळात पाहाल. तर आता होळी जाळण्यासाठी सुरुवात झालेली आहे.
पेटवला.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलात की कशा प्रकारे ही होळी जाळण्यात येते. आणि आता यानंतर पुन्हा पालखी घेऊन येतील आणि या होळीभोवती 5 फेऱ्या मारतील. आणि त्यानंतर आमच्या गावातील खास आकर्षण म्हणजे दुसरं की आमच्या इथे एक असा दगड आहे, म्हणजे त्याला आम्ही ऋण असं म्हणतो. तो करंगलीच्या साहाय्याने आणि अंगठ्याने उचलला जातो.
आता गरमी सुरू होईल. आता ही जी आग वर जाईल ना, त्याने सूर्याला राग येईल आणि मग तो सूर्य तापेल. ते मला विचार, प्रश्न विचार युट्यूबवर.
तिघं कामलेच दिसत.
माझे पण करतोस का?
तिथं घेता घेऊन उभा राहतो, लाईव्ह दिसला नसता.
नाही आहे ना.
काय?
तर मित्रांनो, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे करंगलीच्या साहाय्याने हा दगड उचलला जातो. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे हा दगड उचलतात. तर अशा प्रकारे हा उमरे गावचा शिमगा साजरा केला जातो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.